पुण्यातील धानोरी गावात बौद्ध विहारावर हल्ला करण्याचा मास्टरमाइंडला अटक करा. मोक्का अंतर्गत कारवाई करा. नेहमीप्रमाणे माथेफिरू होता म्हणत प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करू नका, अशी मागणी दीपक केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना यांनी केली आणि घटनेचा तीव्र निषेध केला. आपल्यासोबत दीपक केदार आहेत.
बुद्धविहारावरती हल्ला झाल्याची मोठी घटना समोर आलेली आहे. समाजकंटकांनी धानोरी कसपटे फाटा पुणे या ठिकाणी बुद्धविहारावरती हल्ला केलेला आहे. त्या मनुवादी समाजकंटकाचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. एवढी हिंमत झाली कशी? या देशामध्ये जर बुद्धविहारावरती कुणी हल्ला करत असेल, धावून जात असेल, तोडफोड करत असेल, हा समाजकंटक सुनियोजितपणे दरवाजा तोडून आत जाऊन त्या ठिकाणी रॅकची, सर्वच असणाऱ्या आमच्या अस्मितेच्या प्रतीकांची विटंबना करतो, तोडफोड करतो. हे सुनियोजित कटाशिवाय झालेलं नाही असा आमचा थेट आरोप आहे. पोलिसांनी मलमपट्टी करण्याचं काम करू नये. तात्काळ हाय अलर्टवरती हा मुद्दा मार्गी लावावा. एवढी हिंमत कशी काय झाली बुद्ध विहारावरती हल्ला करायची? आणि नेहमीप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कुणीही विटंबना केली की माथे फिरू होता, वेडा होता, हे नाटक सोडा. माथे फिरू कॅमेरा बंद करून कॅमेरा फोडून हल्ला कसा काय करतो? माथे फिरूला कॅमेऱ्याची भीती कस काय वाटते? या आरोपीचा असणारा मोबाईल ट्रेस करा. मोबाईलवरती कोण कोण कॉलिंग करत होतं, त्याचा सोशल मीडिया अकाउंट कोणतं आहे, त्याची विचारधारा कोणती आहे, तो कोणत्या कर्मठ विचारधाराशी निगडीत आहे, त्याची संघटना कोणती आहे, हे सगळं एक्सपोज झालं पाहिजे आणि मास्टर माइंड या ठिकाणी अटक झाला पाहिजे. यांचा असणारा काय हेतू होता? महाराष्ट्रात दंगली करण्याचा तर हेतू नव्हता का? हे सुद्धा सगळं तपासलं पाहिजे. माते फिरू आहे म्हणून मलमपट्टी करण्याचं काम करू नका. आमच्या अस्मितेच्या प्रतीकावरती, बुद्ध विहारावरती हमला करण्याचं काम झालेलं आहे. त्याच्यामुळे कदापि यामध्ये दिरंगाई चालणार नाही. मोका अंतर्गत कारवाई करून कायमस्वरूपी जेलमध्ये अटक करा. या हरामखोराला स्थानबद्ध करा, गंभीर गुन्हे दाखल करा.